जो इन्सिडेंट झालेला आहे तो अतिशय हिंसक इन्सिडेंट झालेला आहे आणि नुसतं आतापर्यंत डॉक्टरवरती हल्ले व्हायचे, आम्ही इंज्युअर व्हायचो, तुम्ही बरेचसे फोटो बघितले असेल, रक्तबंबाळ झालेली डॉक्टर, परंतु आता एका लेडी डॉक्टरवर हल्ला झाला आहे. नुसता हल्ला नाही झाला तर रेपसुद्धा करण्यात आलेला आहे आणि ब्रुटली रेप करून तिला मर्डर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दोनशे तीनशेचा मॉब येऊन जो काही क्राईम सीन आहे तो तो क्राईम सीन सुद्धा व्हँडलाइज केलेला आहे, जेणेकरून काहीही एव्हिडन्स मिळणार नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही हा स्ट्राईक करत आहोत आणि हा जो काम बंद आंदोलन आहे किंवा विड्रॉल ऑफ सर्व्हिसेस आहे ते इंडियन मेडिकल असोसिएशन जी जगातली सर्वात सर्वात मोठी एन जी ओ आहे, ज्याचे चार लाख मेंबर आहेत आणि आमच्यासोबत बाकीच्या सगळे असोसिएशन सोबत आलेले आहेत. संपूर्ण भारतभर आज अशा प्रकारचं एज्युकेशन आम्ही चालू केलेलं आहे. सातशे सतराशे ब्रांचेस आहेत, चार लाख डॉक्टर्स आहेत. आज आम्ही ट्वेंटी फोर आवर्ससाठी सगळ्या सर्व्हिसेस बंद केल्या आहेत. No operation, no O P D, no admission patient except dire emergency.
Sir, हा आंदोलन कधपर्यंत कुठपर्यंत चालू राहणार आहे?
हा सध्या तरी इंडियन मेडिकल असोसिएशननी चोवीस तासाची हाक दिलेली आहे. आज सकाळी शनिवारी सहा वाजल्यापासून उद्या सकाळ सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही सगळ्या सर्व्हिसेस बंद केलेल्या आहेत. एवढंच नाही तर सगळे मेडिकल कॉलेज, जेवढे काही गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहेत ते सुद्धा आज बंद आहेत. इथे मार्ट डॉक्टरांची जी असोसिएशन आहे जुन्या डॉक्टरांची, जी सतत आंदोलन करत असते, खरं म्हणजे यांच्यावर नेहमी हल्ले होतात आणि आज त्यांच्या हल्ल्या त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. तर मार्टचे डॉक्टर इथे डॉक्टर सचिन पाटील आहेत, मार्टचे अध्यक्ष, ते सुद्धा आलेले आहेत. इंटर्न टीचर्स जे मेडिकल कॉलेजमध्ये शिकवतात ते सुद्धा आणि बाकीचे नॉन ॲलोपॅथिक डॉक्टर असोसिएशन जेवढे आहेत, निमा, टी डी एम पी वगैरे सगळे डॉक्टर सुद्धा या आज रस्त्यावरती उतरले आहेत.
सर, गव्हर्नमेंटकडे काय मागणी आहे?
गव्हर्नमेंटकडे आमची साधी मागणी आहे, जी विक्टीम आहे तिला न्याय मिळायला पाहिजे. जो काही एव्हिडन्स डिस्ट्रॉय केला गेलेला आहे तर तिला न्याय मिळायला पाहिजे. तिच्या फॅमिलीला कम्पन्सेशन दिला देण्यात यायला पाहिजे. जे कल्प्रिट आहेत त्याला फाशीची शिक्षा व्हायला हवी आणि अशा प्रकारचे हल्ले आता आम्ही खपवून घेणार नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने आता वेळ आलेली आहे, त्यांनी ऐकलं हवं, ऐकायला हवं. नाही ऐकायला हवं तर याच्या पुढे जे एज्युकेशन आहे ते आम्ही फार स्ट्रॉंग करू. सगळ्या सर्व्हिसेस पूर्ण भारतभर बंद करू. आमची central act against violence against health care and doctors ही मागणी आहे, ती मागणी आता आता मान्य झाली पाहिजे.
हिंदी में कहना चाहेंगे कि एज अ डॉक्टर हमारा वर्किंग आवर्स बहुत ज़्यादा होता है और ऐसे परिस्थिति में सेफ्टी बहुत बहुत इम्पोर्टेंट है. हर महिला की सेफ्टी ज़्यादा इम्पोर्टेंट है एंड स्पेशली फीमेल डॉक्टर्स की, जो हर टाइम एक्सपोज होते हैं पेशेंट्स और उनके रिलेटिव से. तो अगर हमारी सिस्टम, हमारे हॉस्पिटल्स डॉक्टर्स को सेफ्टी नहीं दे सकते तो वो काम नहीं कर सकते. तो ये जल्द से जल्द हर we have to look into our system and make sure कि हर फीमेल डॉक्टर, हर मेल डॉक्टर, her female in the country feel safe in their work place and everywhere else.
Calcutta की घटना, आप जो हॉस्पिटल में रहती है, आपको खुद को सेफ महसूस करती हैं?
हमारे हॉस्पिटल में भी कलकत्ता जैसी कोई इतनी बड़ी ये नहीं हुई है, बट ये अगर कलकत्ता में हो सकता है, ये कहीं पर भी हो सकता है, क्योंकि ऐसे सिचुएशंस हम सबको फेस करने पड़े हैं। एज अ फीमेल डॉक्टर हमें रात को ड्रंक पेशेंट्स मिलते हैं, ऐसे पेशेंट्स मिलते हैं, कोई आ, उनके दस पंद्रह रिलेटिव होते हैं जो अग्रेसिव होते हैं फीमेल डॉक्टर्स के साथ, उनको छूने की कोशिश करते हैं, बदतमीजी करती है। तो ऐसे सिचुएशन कल कहीं इंडिया के किसी भी पार्ट में हो सकते हैं। तो असुरक्षित तो हम फील रोज करते हैं।
क्या चाहती हैं आप लोग?
मैं चाहती हूँ कि सिक्योरिटी एम्पलीफाई हो, उस फीमेल को जस्टिस मिले, जिन मोमिता जिनके साथ ये हुआ है उनको जस्टिस मिले, और किसी फीमेल डॉक्टर को दस बार सोचना ना पड़े कि मेरा नाइट ड्यूटी है, मैं आज कैसे मैनेज करूंगी, और हमारे पेरेंट्स को ये कंसर्न ना हो कि कल मेरी डॉटर डॉक्टर कैसे बनेगी।